नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर चला, सर्वप्रथम आज वैकुंठ चतुर्दशीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. आणि ही आपली आज झालेली आहे आजची पूजा. देव घासून घेतले, सर्व देवांची पूजा वगैरे व्यवस्थित करून घेतली. आणि म्हणलं आता कलश बी आज कुंचम आणि कलश आणि कुंचम सेवा उद्या पौर्णिमा रात्री 10पासून आज चालू होईल, तर म्हणलं उद्या करून घ्यावं. तर ही आपली अशी देवाची व्यवस्थित अशी पूजा करून घेतली. आणि असं म्हणतात की आज हरिहराची भेट आहे, म्हणजे विष्णू आणि महादेव यांची भेट होती आज. तर त्याच्यामुळं आज महादेवाला मंजुळा व्हायची असती आहे आणि विष्णूंना बेल व्हायचं असतं इथे. हे पहा, मी विष्णूंना बेल व्हायला असा आणि महादेवाला मंजुळा वाहिली. तर ही अशी आपली झाली पूजा. म्हटलं शिऱ्याचा नैवेद्य करून घेतला सकाळीच, नैवेद्य दाखवून घेतला देवाला. हे आपला तुपाचा दिवा, तेलाचा दिवा. तर आता चातुर्मास हा आता पौर्णिमेला संपत आहे मैत्रिणींनो. तर माझा चातुर्मास होता की हे तेला तुपाचा दिवा 4 महिने लावायचा आणि ब्राह्मणाला 108 वाती, एक दिवा आणि एक तुपाची अशी आपले जसं घडल तसं एक बॉटल द्यायची. ते माझं असं ठरलेलं आहे. तर त्याच्यामुळे आता ते करायचं आहे मला. तर आता उद्या आज बाजारात जाणार आहे, तिथून दिवा आणते. वातीत आहेत माझ्याकडं. इथं कुठं ब्राह्मण भेटला ठीक आहे, ना तर मग आपल्या का कधी महाराष्ट्रात जर माझं तिकडं जाणं झालं तर तिकडं देणार आहे मी. तर चला, असं आता जसं घडतंय तशी सेवा करायची मैत्रिणींनो. असं नाही की तुम्ही हे कराच. मी तर म्हणेल की सगळ्यात सोपं आहे तुमचं नामस्मरण. आणि नामस्मरणात एवढी ताकद आहे ना की तुम्ही पूजा नाही केली तरी चालतं. तुमचं मन साफ ठेवा आणि अंतकरणातून देवाचं नामस्मरण करा. देव तुम्हाला म्हणजे चांगलीच बुद्धी देणार. तर असं आहे बघा मैत्रिणींनो. तर बघा, तुम्हाला जशी घडती तसं आपलं करायचं. जर नाहीच काही घडलं तर पूजा एवढं तर करूच शकतात ना आपण. तर तुळशीपाशी बी मी हे असा दिवा आणला आहे मैत्रिणींनो. काय होऊ लागलं की हवा सुटली ना की दिवाच राहीना गेलता तुळशीपाशी. त्याच्यामुळे मी असा आता ह्याला किती बी वारं सुटलं तरी पण काही होत नाही. हे आपले इथं शाळीग्रामची पूजा करून घेतली, तुळशीची पूजा करून घेतली. जसं की म्हणलं ना की आवळीचं झाड लावलं आहे, तर ह्या आवळीच्या झाडाखाली पण मी दिवा लावून घेतला. आज वैकुंठ चतुर्दशी आहे, आवळीचा खूप मान आहे. मी गेल्या वर्षी ह्याच दिवशी हे आवळीचं झाड आणलं होतं ताईंनो. हे एवढंच रोपटं होतं बघा. तर बघा किती मोठं झालं हे आवळीचं झाड. तर असं, आणि हे आपलं बेलाचं झाड. हे बघा बघा, एवढं लावलं म्हणून तरी मला आज बेल व्हायला भेटला बघा. जसं की विष्णूंना बेल व्हायला आणि महादेवाला मंजूळ व्हायली तसं. तर हे पहा आपलं आवळीचं झाड. तर ही तुळस, ती जी तुळस आहे तर ती पूजेच्या तुळशीचं कधीच तोडून पान किंवा मंजूळ ही देवाला व्हायचे नाही. त्याच्यासाठी माझ्या इकडं मी हे तुळशी आलेल्या आहेत, लावल्यात, मंजुळा पडल्या आल्या देवाच्या दयेनं. तर हे पहा, इथलंच मी मंजूळ काढून आपलं भगवान विष्णूंना वाहिली. आणि बेल आपल्या झाडाचा एकच पान आपल्या तीन ह्याचं भेटलं, तर म्हणलं चला बस.
हाय हॅलो. तर चला, भरपूर प्रमाणात असा पाऊस चालू झाला आहे आणि एवढं आबाळ गरजायले ना, किती पाऊस येईल काही सांगताच येत नाही. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5. तर दिवसभर काही शूट करणं झालं नाही. आजीकडं थोडं जायचं होतं. आजीकडं ना ते आज त्यांचे बाबा म्हणजे 2 वर्ष झालीत त्यांना, त्याच्यामुळे स्वयंपाक पण जास्त होता आणि टाईम पण भरपूर लागला मला खाली आज. इकडचं आपलं आपल्यासारखं नसतं, इकडचं खाणं वेगळं असतं, त्याच्यामुळे बनवायला ते पण भरपूर टाईम लागला. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या आता आपलंच थोडंसं उशिरा चालू करावं व्हिडिओचंच. तर मग सकाळची एकदा पूजा वगैरे, आज वैकुंठ चतुर्दशी, त्याच्यामुळे सकाळची पूजा ते करून घेतली, तेवढं शूट केलं आणि नंतर मग खाली गेले तर भरपूर असा वेळ लागला. त्यांची मुली, दोन्ही मुली आल्या होत्या, त्याच्यामुळे स्वयंपाकाला ते पण टाईम लागला. म्हटलं जाऊ द्या आता त्यांचंच करून घ्यावं अगोदर आजीचंच. तर आता 5 वाजलेत बघा मैत्रिणींनो. तर चला तुमच्यासोबत रेसिपी थोडीशी एक शेअर करते मी. तर हे असे मुगं होते माझ्याकडं, हे पहा, हे मुगं मी असे सुकायला ठेवले, रात्री भिजू घातले होते. तर आता ह्याला मोड येण्यासाठी थोडंसं हे असं आपल्या हाताचं पाणी जाईपर्यंत थोडं सुकू द्यायचं, म्हणजे लवकर मोड येतात. तर नवीन रेसिपी म्हणजे काय, तर हे पहा, मी कच्चं केळं आणलं. इथं कच्चं केळं भरपूर असं प्रमाणात प्रसिद्ध आहे मैत्रिणींनो. तर या कच्च्या केळाची मी तुम्हाला फ्राय भाजी आणि आपली थोडंसं एक अंगापुरतं आदन म्हणतात ना तसं, तशी पण भाजी ह्याची छान होती. पण मी तुम्हाला आता ह्याची फ्राय भाजी दाखवते, खूप छान होती या. आता काय माहिती आहे का, माझ्याकडं ना जय आमचा कुठलंच फळ खात नाही, कुठलं म्हणजे कुठलंच फळ खात नाही. संत्र्याचा फक्त ज्यूस जर बनवून दिला तर तेवढंच खाते आणि बाकी काहीच खात नाही, फळ म्हणजे कुठलंच नाही. तर आता हे त्याची ह्याची भाजी बनवार आहे, फ्राय भाजी, आणि त्याला आलूसारखीच होती आहे, तर खूप छान होती बघा मैत्रिणी. लहान लेकरं असले तर फक्त थोडंसं आपलं मीठ, जिरे पावडर, धने पावडर पण नाही टाकलं चालतंय, पण जिरे पावडर जर टाकलं ना तर लहान लेकरांना ते खूप छान आहे. हातात दिलं असं गोलमध्ये कट, मी दाखवते तुम्हाला, गोलमध्ये कट करून जर त्याला व्यवस्थित असं फ्राय केलं ना आणि व्यवस्थित फ्राय झाले, कमी तेलातच होतं ते, तर लेकराच्या हातात एक जर फोड दिलं ते आरामशीर खाऊ शकते आणि पौष्टिक आहे, असं वेगळं काही नाही आहे ना, खूप छान आहे बघा मैत्रिणींना. हे पहा मस्त असं तुम्हाला दाखवते मी. आणि नंतर आपले हे माझ्याकडे जे हे मखाने होते ना, हे पहा, आता हे उन्हाला घातले होते, खूप छान झाले. तर आता कढई ठेवली मी इकडं. तर आता हे ह्याचं काय करते, पावडर बनवून घेते. जसं की तुम्हाला म्हणलं ना ड्रायफ्रूटची मी खीर बनवते, तर काल ड्रायफ्रूट्स भरले तर आता ह्याला अगोदर भाजून थोडंसं तूप टाकते, ह्याला भाजून घेते व्यवस्थित आणि बदाम काजू पण भाजून घेते. आणि बघा किती गरज आहे अजूनसुद्धा, एवढा पाऊस येणार आहे ना. आणि माझ्याकडं खारीक जे आहे ते तुम्हाला दाखवलं, तर मी पावडर केलेली तिथं ऑलरेडी माझ्याकडं आहेच. आता हे संपलं होतं तर हे आता करून घेते आणि तेवढी केळाची ती रेसिपी ती पण तुम्हाला शेअर करते मैत्रिणींनो बघा, आणि तुम्ही पण करून बघा, पुन्हा दाखवते तुम्हाला.
तर चला केळाची भाजी करूया का. धुवून व्यवस्थित असे कट करून पुसून हे असे गोल गोल चकत्या करून घेतल्यात मी. तर मस्त अशा. तर चला शेअर करते. ह्याच कढईमध्ये ड्रायफ्रूट्स मी फ्राय करून तुपात घेतलेत आणि फॅनखाली निवायला ठेवले. तर त्याच कढईमध्ये म्हणलं आता भाजी घ्यावी बनवून. तर ह्या का त्याच्यासाठी दोनच लसणाच्या दोनच कुड्या घ्यायच्या. जर लहान लेकरं किंवा खात असतील तर लसण नाही टाकला, कांदा नाही टाकला तरी चालते, असंच फ्राय करा तुम्ही. आणि हे का हे पाय कांदा घेतला आहे मी. आता धने पावडर घेतलं आहे, धने जिरे पावडर मिक्स आहे आणि हे लाल तिखट आणि आपली हळद. तर आता थोड्याशा जिरे मोहऱ्या घालून घेते. मस्त अशा जिरे मोहऱ्या तर छान झाल्या की आपला कांदा आणि हे घालून घ्यायचं लसण. खूप छान होती मैत्रिणींनो भाजी. हे आजीकडं तर एक दिवस आड की नाही हीच भाजी खाते. खूप मस्त या आपल्याला खाण्यासाठी बी. आणि कमी तेल, अजून ह्याच्यापेक्षाही कमी तेल टाकलं तरी चालतंय. खूप कमी तेलात आणि एक 10 मिनिटात होणारी भाजी आहे, कारण ह्याला वाफायला वेळ लागत नाही, काही नाही. त्याच्यामुळं कांदा अगोदर व्यवस्थित वाफून घ्यायचा. हे आपलं अद्रक, हे सॉरी फक्त लसण, अद्रक नाही. आता कढीपत्ता संपलाय, खाली पाऊस यायलाय म्हणून मी खाली गेले नाही कढीपत्त्याला, जाता येणं खूप पाऊस आहे. तर हे पहा आपल्या ह्याच्यात, सॉरी हे आपलं हे सगळं घालून घ्यायचं. धने जिरे पूड घेतलेली, जास्त तर मी ह्याचीच घेतली आहे, धन्याची नाही घ्यायची जास्त, आपलं जिरे पावडरच घ्यायचं, चव छान लागते त्यांना. आपले घालून घ्यायचे. खूप छान मस्त भाजी होती आहे आणि खायला पण पौष्टिक आहे मस्त अशी. व्यवस्थित असं ह्याला काही नाही, एवढंच आहे झालं. ह्याला तुम्हाला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे तर घाला, नाही घातला तरी पण चालतंय. आणि वेगळं असं काहीच नाही आहे, एवढंच करायचं आहे फक्त. आता मीठ घालायचं आणि एक 5 मिनटं झाकून ठेवायचं, कारण लवकर लवकर बघावं लागतं, नाही तर ते काय होतं कढईला चिटकतंय बघा मैत्रिणींनो. त्याच्यामुळे असंच ह्याला सोडून देता येत नाही झाकून. बारीक गॅसवर झाकलं तरी उगं 1-2 मिनटाला बघावंच लागतं ह्याला, कारण लगेच पकडतंय खाली हे. 10 बी मिनिट लागत नाही तर ह्याला वाफायला. मस्त अशी आपली भाजी. तर ह्याला चला मी आता काय करते, एक 5 मिनटाच्या 2च मिनटं झाकून ठेवते. गॅस सिम केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे ड्रायफ्रूट्स मी इथं असे भाजून ठेवले, तर तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेतलेत मैत्रिणींनो. हे मखाने जे आहेत ना तर आता व्यवस्थित झाले, तर अगोदर भरपूर प्रमाणात सक्त होते, तर छान झाले. तर आता आवाज बी छान यायला आहे पा ह्याचा. आता ह्याला मिक्सरला फिरवून घेते. हे आपले काजू आणि हे आपले बदाम सगळं असं थंड व्हायला ठेवलं आहे. आणि खारकाचं पावडर तर माझ्याकडे ऑलरेडी केलेलं आहे.
थंडी चालू होईल आता. सकाळी सकाळी दुधात 2 चमचे जर टाकून थोडंसं शिजू दिलं ना, मुलांना खायला दिलं तर भूक लागत नाही, आपलं व्यवस्थित राहते मैत्रिणींनो. हे पहा, आपली तो अर्धी वापत आली की काय करायचं, हे पहा, एवढंच असं बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ हे सुद्धा जास्त झालं तर तुमच्याकडं जे असेल ते, माझ्याकडे बेसन पीठ होतं अवेलेबल म्हणून हे एवढं बेसन पीठ घालून घेतलं. खूप मस्त चवीला छान होती मैत्रिणींनो, एकदा करून बघा. मुलांना पण डब्याला खूप छान आहे हे डब्याला. पुन्हा आता सँडविच जर केलं ना, सँडविचच्या मध्ये ह्या चकत्या आपण अशा गोल चौकून अशा ठेवून ते सँडविच पण मध्ये पण खूप छान लागतं या. झालं, हे पहा, वाफली आपली भाजी. आता तुम्हाला दाखवते मी मैत्रिणींनो. ह्याला एक 5 मिनिट, 10 सुद्धा मिनिट नाही, 5च मिनिटाची भाजी आहे. हे पहा, झालं, वाफली भाजी. हे पहा, काहीच वेळ लागत नाही. पण आता बेसन पीठ टाकलं आहे म्हणून एक अजून मी एक 2 मिनिट ह्याला झाकून ठेवते. तर झाली आपली भाजी तयार, मस्त अशी केळाची भाजी, काहीतरी नवीन लेकरांना पण खायला, लेकरांच्या खाण्यात छान येतं या. तर चला, रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवत आहे काजू भात. त्याच्यासाठी हे पहा, पहिल्यांदा अगोदर ही थोडीशी मेथी, टोमॅटो असं लांब लांब कापून घेतलं आहे, ही मिरची, गाजर, कांदा, आलू आणि हे आपले इकडं सगळं हे मसाले. तर हे आपले काजू, हे खडे मसाले, हे जिरे, हे शहाजिरे आणि थोडीशी बडीशेप घालायची, तेजपत्ता आणि भरपूर असा कढीपत्ता. तर हे आपला आता काजू भात बनवायला बघा मी. तर खूप छान होतं आहे. ह्याच्यासोबत कशाचीच गरज नाही आहे, काही नाही आहे. हळद नाही टाकायची, कुठलं तिखट नाही टाकायचं, मसाला नाही, काहीच नाही. असा नॉर्मल असा हे काजू भात पण चवीला एकदम मस्त लागतंय बघा मैत्रिणींनो. तर चला, मी सगळ्यात अगोदर आता हे काय करते, खडे मसाले घालून घेते ह्याच्यात. हे खडे मसाले वाफले की बाकी सगळं घालता येते. तर हे काजू काजू थोडेसे लाल झाले ना की लवकर काजू लाल होते, तर हे बाकीचा सगळा मसाला घालून घ्यायचा ह्याच्यात. मस्त असा वाफत आहे. बडीशेप उगं थोडी घालायची, आपली कसं आहे चव छान लागते थोडंसं चवीला, उगं थोडी घालायची अशी बडीशेप. आणि हे मी सगळं असं व्यवस्थित धुवून वगैरे घेतलेलं आहे बघा मैत्रिणींनो. तर हे पण घालून घ्या, खूप मस्त होतं आहे. लेकरांना पण काहीतरी वेगळं केल्यासारखं वाटतंय. तुमच्याकडं बासमती तांदूळ असले तर तसा करा, नसले तर नॉर्मल तांदूळाचा केला तरीही चालतंय, चवीला खूप छान होतंय. आणि मी फोडणीला जे आहे ना, तर अर्ध तूप आणि अर्ध तेल असं घातलेलं आहे. तुम्हाला घालायचं तर पूर्ण तुपामध्ये करू शकतात, तूप नसेल तर तेलामध्ये करू शकतात किंवा बटर टाकू शकतात, आप तुमची मर्जी, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. पण खडे मसाले अवश्य घाला, कारण त्याच्याशिवाय ह्या काजू राईसला म्हणजे चव येत नाही मैत्रिणींना, दुसरं काही नाही आहे. खडे मसाले जेवढे असतील तेवढी बघा किती छान वास सुटला आहे ह्याचा, तर चव तेवढी छान लागते बघा. तर बघा, करून बघा तुम्ही पण.
तर आपला काजू भात झालेला आहे आणि मी करीत आहे आता ही राजगिऱ्याची भाजी. त्याच्यासाठी मी ही भाजी अशी चिरून आणि व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे. इथं राजगिऱ्याची भाजी भरपूर प्रमाणात मिळते मैत्रिणींना आणि 12 महिने मिळते, असं सीझन नाही आहे काही नाही आणि चवीला खायला खूप अशी छान आहे. ही गावरान असल्यामुळे ही लाल आहे अशी. आपला गावरान कसा पालक गावरान असल्यास कशा त्याच्या लाल दांड्या लाल राहतात, तसं हे इथं गावरान असं राजगिऱ्याची भाजी आणि चवीला पण खूप छान. त्याच्यासाठी इथे एक टमाटर घेतलं आहे मी, लसण थोडा ह्याच्यासाठी घेतला आहे की ह्याच्यामध्ये ऑलरेडी मी शेंगदाण्याच्या कुट्यामध्ये थोडा भरपूर असं लसण घालून हे कुट्टा काढून घेतला आहे. त्याच्यामुळे उगं फोडणीला चव लागते म्हणून हे लसण आणि कढीपत्ता. तर ही आता अशी बनविते, थोडीशी जास्त सुकीच बनविणार आहे. थोडं टाकलं तर टाकल पाणी, नाहीतर नाहीच. हे आपली इकडे तडका, लसण टाकून घेते, हे कढीपत्ता, हे आपलं टोमॅटो झाकून ठेवायचं. कधी पण अशी फोडणी घातली की झाकून ठेवायचं, त्याची चव फोडणीची खूप छान लागते मैत्रिणींनो. तर चला करून घेते भाजी आणि 2 भाकरी टाकायच्यात बस. तर बघा आपला स्वयंपाक झाला, तोपर्यंत हे आपले ड्रायफ्रूट्स थंड झाले. तर आता ह्याला काय करते मी, तर मिक्सरला असं फिरवून घेते. तर छान अशी पावडर करते मी. आणि रोज सकाळी मुलांना आता दुधात हेच देणार आहे मी. नाश्ता नाही केला तरी चालतंय मैत्रिणींनो, पण हे आवश्यक आहे देणं. त्याच्यामुळे मी आता ह्याच्यात अगोदर हे मखानीच फिरवून घेते आणि नंतर मग काजू बदामाला तेवढा वेळ नाही लागत, याला जरा वेळ लागतंय थोडं कडक असल्यामुळं. तरी तुपात तळल्यामुळं आता भरपूर असे नरम झाले, तर म्हणजे चांगल्याच प्रमाणात नरम झालेत. तर ह्याला अगोदर आता फिरवून घेते मी मिक्सरला. हे भांडे वगैरे राहिले तर स्वयंपाक करून घेतला आधी. आता हे सगळं आवरल्याच्या नंतर मग भांडे वगैरे सगळं व्यवस्थित करून घेते. भांडे आता स्वयंपाक झाला, जेवणं झाले की एकदाच सगळे भांडे घासून व्यवस्थित, कारण सकाळी बी लवकरच उठावं लागतंय, डबे असते तर त्याच्यामुळे चला तर आता हे अगोदर फिरवून घेते मी. तर हे आपलं झालं पावडर तयार. तर हे मखाण्याचं पावडर मी वेगळं ठेवले आणि काजू बदामाचं मात्र एकत्रच ठेवले मैत्रिणींनो, कारण हे कसं थोडंसं सक्त असतंय ना, त्याला शिजायला वेळ लागते. त्याच्यामुळे अगोदर हे दुधात टाकायचं शिजताना खारकाचं हे, आणि नंतर हे लास्टला टाकलं तरी जमते, कारण हे असं मऊ झालं आहे आणि थोडंसं मी असं मोठं मोठंच काढलं आहे, कारण खाताना आपल्या दाताखाली आलं तर खायला पण छान वाटतं. हे पहा असं थोडंसं मोठं शिजल्याशी एकदम असं सॉफ्ट होतं आहे. झालं आपलं हे ड्रायफ्रूटच्या खीरची आपली तयारी. टोपण तिकडे. तर चला आपला संध्याकाळचा मेनू तयार. ही आपली राजगिऱ्याची भाजी, ही मस्त अशी ज्वारीची भाकरी, हे केळाची आपली फ्राय भाजी आणि हे आपला मसाला राईस, काजू राईस. तर बघा खूप छान झाला आहे मैत्रिणींनो. कशी वाटली माझी रेसिपी? चला बसले जेवायला, सगळ्यांना जेवायला देते आता. इथंच बसलेत सगळे.
जेवायला देते. आणि बघा कसं वाटली माझी आजची रेसिपी, तुम्ही पण करून बघा, छान आहे. तर चला मैत्रिणींनो, कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? केळाची भाजी करून बघा तुम्ही, खूप छान आहे. आणि काजू राईस पण मस्त आहे, त्याला काही कुठला मसाला नाही, खडे मसाले टाकले की एकदम मस्त असं होऊन जातं आहे. लहान लेकरं असतील तर खाते, तर वयस्कर म्हणजे म्हातारे माणसं असतील तर ते पण थोडीशी तोंडाला चव येते. आणि त्याच्यात काही असा मसाला वगैरे काही नाही आहे, त्याच्यामुळे कुणीही त्याला खाऊ शकतं आहे. खूप छान होतं आहे, एकदा करून बघा. तर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करत जा. नवीन नवीन असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.